साल एकोणीसशे सतरा. प्लेगच्या साथीने सगळीकडे हाहाकार माजला होता. त्यावेळी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या वडिलांनी कराडवरून सर्व कुटुंबीय सासरवाडीला म्हणजे देवराष्ट्राला पाठवले होते. चव्हाण साहेबांच्या मामांनी त्यांच्या लहानशा घरात ही सर्व कुटुंबीय मंडळी राहू शकणार नाही म्हणून महिंदवाड्याच्या शेजारी असणाऱ्या एका वाड्यातील दोन खोल्यांमध्ये त्या कुटुंबांची व्यवस्था करून दिली होती. त्यांच्या मामाच्या घरापासून ते घर तसे जवळच होते. त्यामुळे दिवसभर लहानपणी बाल यशवंतराव मामांच्या दाराशी रस्त्यावर खेळत असे. यशवंतराव त्यावेळी चार वर्षाचे असावेत. असेच एकदा मामांच्या घरापाशी बाल यशवंतराव इतर मुलांबरोबर खेळत असताना समोर येणारे त्यांचे वडील बळवंतराव चव्हाण दिसले आणि ते धावत जाऊन त्यांना बिलगले. पण वडिलांनी नेहमीप्रमाणे उचलून कडेवर घेतले नाही. त्यांनी हातात हात घेतला आणि बाल यशवंतरावांना सांगितले, बाळा आपण घरी जाऊया, मला बरं वाटत नाही. बाल यशवंतराव त्यांच्या बोटाला धरून घरी आले. आई वडिलांचे काय बोलणे झाले त्यांना कळाले नाही, परंतु आईने वडिलांना अंथरूण टाकून दिले आणि त्यावरती ते पडले. बाल यशवंतरावांना कल्पना नव्हती त्यांच्या वडिलांचे हे शेवटचे अंथरूण असेल. त्यांना अंथरूण घालून दिल्यावर आई विठाई घाबरून गेली, दुःख करू लागली. सुरू झाली. त्यामुळे कल्पना आली की काहीतरी गंभीर प्रसंग आहे, पण त्याच्या परिणामाची मुळीच कल्पना नव्हती. मरण म्हणजे काय असतं हे बाल यशवंतरावांना माहीत नव्हते. एक दोन दिवसातच वडिलांची प्रकृती अतिशय गंभीर झाली आणि त्यातच ते मरण पावले. त्यांच्या शेवटच्या क्षणी सर्व मुलांना घराबाहेर आणून समोर असलेल्या एका तुळशीच्या कट्ट्यावर घोंगडे टाकून बसवले होते. चव्हाण साहेबांना वडिलांविषयीची जी आठवण आहे ती एवढीच. या ठिकाणी मला शिवरायांचा काळ आठवतो. त्यावेळीसुद्धा शहाजीराजे गेल्यावर शिवरायांना जिजाऊंनी दुप्पट प्रेम दिले, मात्र राजे किमान चौतीस वर्षाचे होते. आणि तसंच यशवंतरावांनाही वडील गेल्यावर आई विठाईने दुप्पट प्रेम दिले. दोन्हीकडेही आईची माया तेवढीच होती, मात्र या प्रसंगात बाल यशवंतराव अगदीच चार वर्षाचे होते.